नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महत्वाच्या टॉपिकवर. ठीक आहे, बऱ्याच मेंबर्सनी या टॉपिकवर क्वेश्चन केला होता की मॅम ETF बद्दल सांगा. सो आजचा व्हिडिओ अगदी सगळ्यांसाठी आहे. ठीक आहे, काही जणांनी याच्यावर रिक्वेस्ट केली होती, बट सगळ्यांसाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे. सो शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण बघतोय सध्याचं मार्केट, तर सध्याच्या मार्केटमध्ये आपण बघितलं सगळीकडे आपल्याला डाऊन साईड पाहायला मिळते, सगळे स्टॉक खाली जाताना दिसत आहेत, मार्केटचे इंडेक्स खाली जाताना दिसत आहेत, है ना. सो अशा याच्यामध्ये आपलं एक गुंतवणुकीचं जे चांगलं साधन आहे ज्याला आपण म्हणतो ETF, so त्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे, आणि जर समजा तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल, सगळ्यात आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला इथे शेअर मार्केट सोप्या पद्धतीत मराठीमध्ये मिळेल. ठीक आहे, सो त्यामुळे चला बघूया आपण की ETF काय आहे, कसं काम करतं, आपण कशा प्रकारे याच्यात काम करू शकतो. ठीक आहे, तर सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करूया. So let's start. So सगळ्यात महत्वाचं ETF म्हणजे काय? ETF म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड. म्हणजेच काय की आपण जो फंड आहे तो आपण स्टॉक एक्सचेंज मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकत आहोत. आता स्टॉक ट्रेडिंग म्हणजे एखादा पर्टिक्युलर स्टॉक बाय करणं, एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणं, जसे की रिलायन्स आहे किंवा टाटा मोटर्स आहे. आपण रिलायन्स बाय केला म्हणजे रिलायन्सच्या बिझनेसमध्ये आपण इन्व्हेस्ट केलं. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण म्युच्युअल फंड मध्ये पण इन्व्हेस्ट करतो, सो म्युच्युअल फंड मध्ये काय की सगळ्या कंपन्या असतात आणि तिथे फंड मॅनेजर असतो, त्याला जो स्टॉक किंवा ज्या कंपन्या चांगल्या वाटतील तो त्यामध्ये इन्व्हेस्ट करतो. सो आपण म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करतोय म्हणजे एका म्युच्युअल फंडच्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतोय, बट स्टॉक ट्रेडिंग आणि म्युच्युअल फंड या दोन्हीचं सेम जे आहे, म्हणजे दोन्हीलाही मिक्स करून जे बनतं त्याला आपण ETF म्हणतो. ETF मध्ये स्टॉक सारखी ट्रेडिंग करता येते, म्हणजे इन्व्हेस्ट करता येते. सो ETF मध्ये काय करू शकतो आपण, डायरेक्टली त्याला आपण जसा स्टॉक बाय करतो तसा ETF bye करू शकतो. ठीक आहे, मग याच्यात वेगळं काय आहे की ETF मध्ये एक पर्टिक्युलर स्टॉक नाहीये. ओके, सो ETF मध्ये बंच ऑफ स्टॉक्स आहेत, म्हणजे निफ्टी 50 ज्यामध्ये 50 कंपन्या येतात मोस्टली, म्हणजे मेन 50 कंपन्या. सो आपण एक्झाम्पल घेतलं निफ्टीचा जो ETF आहे ज्याला आपण म्हणतो nifty bees, right. So Nifty bees हा काय आहे, निफ्टीचा ETF आहे. यामध्ये निफ्टीच्या 50 कंपन्यांचा ऍव्हरेज येतं. ठीक आहे, सो यामध्ये आपल्याला निफ्टी बीजची प्राइस एक आपल्याला स्टॉक सारखी दिसेल, लाईक 152. सो ही काय झाली निफ्टी बीजची प्राइस, म्हणजे निफ्टी ETF ची प्राइस. सो असंच बँक बीज असतं, म्हणजे बँक निफ्टीचा, ओके, गोल्डचं असतं म्हणजे गोल्डवर आधारित goldetf असतात, बॉन्ड्सचे ETF असतात. म्हणजे इथे एक नाही तर वेगवेगळे याचं काय केलेलं आहे, एक बंच बनवलेला आहे ज्याला आपण म्हणतो ETF. आता आपण इथे अँजल वन वर बघूयात ETF कशा प्रकारे दिसतात आपल्याला. ठीक आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट आहे अँजल वन. सो तुम्ही जर समजा अजून तुम्ही अकाउंट ओपन केलं नसेल तर आधी अकाउंट ओपन करून घ्या, कारण ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट आपण जसे स्टॉक बाय करतो तसंच आपण डायरेक्टली ETF ला बाय करू शकतोय. यामध्ये वेगळं काही नाहीये. म्युच्युअल फंडसाठी थोड्या वेगळ्या पद्धती असतात, बट ETF साठी कोणती डिफरंट पद्धत नाही. जसा रिलायन्स आपण बाय करतो तसंच आपण ETF bye करू शकतो. ठीक आहे, सो आपण इथे आलो, त्यानंतर आपण याच्या होमवर आल्यानंतर आपल्याला IPO दिसतंय, म्युच्युअल फंड दिसतंय, गोल्ड बॉन्ड्स दिसतात आणि इथे ETF दिसतंय. याच्यावर आपण क्लिक करूया. इथे आपल्याला ETF ची माहिती सुद्धा दिसेल. ठीक आहे, आपण ETF बद्दल एक चांगली PDF बनवली आहे ज्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. सो ही जी PDF आहे, ठीक आहे, तर ही PDF तुम्हाला मिळेल आपल्या फ्री टेलिग्रामला. ठीक आहे, सो SP swing trader हा जो आपला ग्रुप आहे याच्यावर तुम्ही जॉईन करा. सो तुम्हाला इथे ती PDF मिळून जाईल. ठीक आहे, सो डायरेक्टली जॉईन करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्याच्यानुसारही तुम्ही जॉईन करू शकता. ETF ची सगळी माहिती तुम्हाला त्या PDF मध्ये मिळून जाईल. कोणते ETF आहेत, ETF चे एक्झाम्पल सुद्धा सगळ्या गोष्टी मिळून जातील. सो ग्रुप जॉईन करा आणि PDF नक्की एकदा रीड करा. ओके, सो ETF categories मध्ये असते इक्विटी, इक्विटी म्हणजे स्टॉक्सचं ETF, sector wise ETF असतं, स्मार्ट बीटा असतं, ग्लोबल ETF असतात, म्हणजे ग्लोबल मधले जे स्टॉक आहेत त्याचंही ETF असतं, गोल्ड आणि सिल्वरचं पण असतं. सो इक्विटीमध्ये आता इथे जे टॉपमध्ये येतं निफ्टी बीज, म्हणजे नॉर्मली सगळेजण निफ्टीमध्ये इन्व्हेस्ट करतात. याचं रिझन काय आहे निफ्टीमध्ये? कारण निफ्टी जो आहे तो मार्केटचा इंडेक्स आहे आणि तो आता खाली येईल, पुढे खाली येईल, बट लास्टला तो जाणार कुठे आहे? वरच जाणार आहे, राईट. सो निफ्टी बीज हा एक सगळ्यात महत्वाचा ETF आहे ज्यात इन्व्हेस्टमेंट केलं जातं. आता याच्यातला डिफरन्स बघितला, म्युच्युअल फंडमध्ये आणि ETF मध्ये काय फरक आहे? म्युच्युअल फंडमध्ये कोण इन्व्हेस्ट करतं? आपण इन्व्हेस्ट करतोय, बट त्याच्यामध्ये जे स्टॉक्स आहेत त्यामध्ये फंड मॅनेजर सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. त्यासाठी आपल्याकडून कमिशन म्हणजे एक हे घेतला जातो, एक काय म्हणू शकतो आपण, चार्जेस घेतले जातात, एक्सपेन्स रेशो असतो त्याच्यामध्ये, है ना. सो वेगवेगळे चार्जेस असतात. पण ETF आपण स्वतः बाय करतोय, सो याच्यातले चार्जेस अगदी कमी असतात. जसं आपण स्टॉकला बाय करतो, सो त्याला जसे चार्जेस लागतात तसेच इथे लागत असतात. सो निफ्टी बीज ज्याची प्राइस आपल्याला इथे दिसेल, ऍव्हरेज रिटर्न नॉर्मली निफ्टी बीजचं 12 to 15% येतं इयरली. ठीक आहे, सो असे वेगवेगळे ETF आहेत. आपण goldetf म्हणजे गोल्ड आपल्याला घेणं होत नाही, तर अगदी कमी अमाऊंटने आपण गोल्डचा ETF घेऊ शकतो, है ना. गोल्ड आपल्याला नाही, समजा आता सगळं गोल्ड आपल्याला घेता येणार नाहीये, पैसे नसतील तर, सो आपण त्याच्या ETF मध्ये काम करू शकतो. गोल्ड अँड सिल्वरवर आपण जर क्लिक केलं ठीक आहे, तर आपल्याला इथे गोल्ड बीज दिसेल. गोल्ड बीजवर क्लिक केलं तर बघा 67 रुपीज प्राइस आहे. ओके, 67 रुपीज म्हणजे अगदी तुम्ही 67 रुपयामध्ये गोल्डला खरेदी करू शकता, राईट. सो यामध्ये तुम्ही अगदी कमी रुपयाने 100 रुपयाने इन्व्हेस्टमेंट करू शकता, जसे पैसे येतील तसे लॉंग टर्मसाठी. ठीक आहे, आणि याच्यामध्ये कोणी स्विंग ट्रेडिंग पण करता येतं. जसं जेव्हा मार्केट अगदी डाऊन आलेलं आहे तर तेव्हा आपण याला बाय केलं आणि पुढच्या 15 दिवसात, 20 दिवसात किंवा एक महिन्यात आपल्याला 5-10% चांगली मुव्हमेंट मिळू शकते. सो याच्या स्विंग ट्रेडिंगही करता येतं. ठीक आहे, ETFs मध्ये, कारण हा एक स्टॉक सारखाच ट्रेड आहे, फक्त यामध्ये व्हॉल्टॅलिटी जी आहे स्टॉक सारखी हाय नसते, कारण यामध्ये व्हॉल्यूम जास्त असतो ETF मध्ये, बट जी मुव्हमेंट असते ती फास्ट का नाही होत, कारण इंडेक्स ज्या याचा ETF आहे जसं निफ्टीचा, सो त्याला बेंचमार्क म्हटलं जातं. सो निफ्टीला फॉलो करेल निफ्टी ETF, है ना, गोल्डला फॉलो करेल गोल्ड बीज म्हणजे गोल्डचं ETF, सिल्वरचं असेल तर सिल्वरला फॉलो करेल, म्हणजे सिल्वर वरी जात असेल तर ETF सुद्धा वरी जाईल, राईट. सो त्यामुळे यानुसार आपण इंडेक्सनुसार त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. सो इथे आपल्याला सगळे ETF दिसतील, तुम्ही एकदा चेक करा की आधी कशा प्रकारे ETF असतात, काय नसतं त्याच्यामध्ये. सो आता गोल्ड बीजवर आपण क्लिक केलं, बाय आणि सेलचं हे दाखवते, इथे आपल्याला मार्केट डेप्थ दाखवेल, सगळी माहिती आपल्याला स्टॉक सारखी इथे दिसेल. सो डायरेक्टली आपण बाय करू शकतो, इकडे आपल्याला याला चार्ट सुद्धा दिसेल. ओके, सो यानुसार आपण इन्व्हेस्ट करू शकतो. निफ्टी बीज हे काही महत्वाचे ETF आहेत, निफ्टी बीज, बँक बीज, गोल्ड बीज, है ना, हे सगळे डायरेक्टली आपण आपल्या डीमॅट अकाउंट वरून बाय करू शकतो. सो ETF बद्दल I hope तुम्हाला समजलं असेल. यामध्ये जे आहे आपण जेव्हा मार्केट डाऊन असेल याच्यामध्ये SIP सारखं सुद्धा करू शकता की समजा दर महिन्याला आपल्याला अमाऊंट टाकायचे, मग ते कुठेही असो त्यानुसार करू शकता किंवा दररोज बाय करू शकता. ठीक आहे, जशी आपली अमाऊंट असेल इन्व्हेस्टमेंट, सो त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. ठीक आहे, सो अजून याची माहिती तुम्हाला एक रायटिंग फॉर्म मध्ये PDF मध्ये मिळून जाईल. सो PDF सुद्धा तुम्हाला आपल्या ग्रुपला शेअर केली जाईल. ठीक आहे, सो यामध्ये जे ETF आहे निफ्टी बीज बघा, खाली जे आहे most bought gold BeES, Nifty BeES हे जास्त बाय केले जाणारे आहेत. तर निफ्टी बीज सगळ्यांना माहिती आहे, निफ्टी 50 मध्ये इन्व्हेस्ट करायचंय ते फक्त आपण 250 रुपयामध्ये इन्व्हेस्ट करू शकतोय, है ना. गोल्डमध्ये आपण फक्त 70 रुपयामध्ये इन्व्हेस्ट करू शकतोय, यापेक्षा अजून स्वस्त काहीच नाही, राईट. सो त्यामुळे बजेट फ्रेंडली ETF आपल्याला अजून कमीमध्ये सुद्धा मिळतात. खाली जर तुम्ही बघितलं, ठीक आहे, माफंग हा जो हे आहे, ठीक आहे, तर इथे बघा हे आहे ग्लोबल ETF आहे हा माफंग, मिराई असेल, NYSE FANG ETF, याच्यामध्ये जर तुम्ही याचे डिटेल बघितले तर तुम्हाला इथे मिळून जाईल, है ना. म्हणजे आपण ग्लोबल ETF सुद्धा बाय करू शकतोय. ओके, सो या प्रकारे आहे. आणि ETF मध्ये प्रत्येकाची गुंतवणूक असली पाहिजे. जर आपल्याला लॉंग टर्मसाठी बघायचं असेल तर आपल्याला 8-15 दिवसासाठी याच्यात मुव्हमेंट मिळेल अशी आशा बिलकुल ठेवायची नाहीये. सो लॉंग टर्म 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष आपण यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतोय. म्युच्युअल फंड म्युच्युअल फंड थोडं याच्यापेक्षा सेफ असतं म्हणा, ठीक आहे, कारण म्युच्युअल फंड पण घेऊ शकतो, ETF मध्ये पण आपली अमाऊंट असले पाहिजे. ETF मध्ये थोडी आपण जास्त इन्व्हेस्ट करू शकतो, म्हणजे इथे थोडे फास्ट रिटर्न आपल्याला मिळू शकतात, ठीक आहे, कारण चार्जेसही कमी असतात. सो त्यानुसार आपण काही अमाऊंट आपल्या इन्व्हेस्टमेंटची यामध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. सो वेगवेगळे ETF तुम्ही एकदा तुमच्या याच्यावर जाऊन चेक करा, डिमॅट अकाउंटमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी बघा, त्यानुसार आपण इन्व्हेस्टमेंट करू शकताय, ठीक आहे. सो I hope तुम्हाला ETF बद्दल माहिती मिळाली असेल. डायरेक्टली बाय करणे त्याच्यामध्ये अवघड काहीच नाहीये, बायवर क्लिक केलं डायरेक्ट बाय करू शकतो आपण स्टॉक सारखं, है ना, आणि स्टॉक सारखं सेल करू शकतो. यामध्ये फरक आहे की म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला NAV मिळतो, इथे आपण अगदी स्टॉक प्राइस सारखं ETF ची प्राइस असते आणि ही रेग्युलर म्हणजे मार्केटमध्ये चालू असते. जसं स्टॉक वरी खाली होतो तसा ETF वर खाली होतो, बट म्युच्युअल फंड हे फक्त मार्केट क्लोजिंगला नंतर आपल्याला काय होतं त्याचं जे आहे सेटल होत असते, है ना, बट हे लाईव्ह मार्केटमध्ये चालू असतं. सो आपण बाय सेल कधीही करू शकतो. सो यानुसार आपण याच्यामध्ये ETF बद्दल माहिती बघितली. सो नक्की सांगा कोणाकोणाला ETF बद्दल माहिती समजली. best ETF कोणते हे जर तुम्हाला पाहिजे असतील तर पुढच्या या व्हिडिओमध्ये कमेंट्स करा, लाईक करा. जास्त कमेंट आले तर नक्कीच आपण best ETF इन्व्हेस्टमेंटसाठी घेऊन येऊया, ठीक आहे. सो मित्रांनो धन्यवाद. PDF साठी ग्रुप जॉईन करा, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल, ठीक आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.